Manoj Jarange Patil बोलतायत, थेट जाऊया.
ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना सरसकट महाराष्ट्रातलं आरक्षण द्या, विषय संपला. ते कसं टिकणार आहे ते सांगा बरं आम्हाला मग कायमस्वरूपी.
पाटील, तुमची सरसकटची मागणी सरकार काय मान्य करेल असं दिसत नाही, बराच विरोध आहे. त्याच्यामुळे जेवढ्या नोंदी सापडतील तेवढ्यांना कुणबीतून आणि उरलेले जे काही असतील कोर्टातून जर पॉझिटिव्हली मिळालं तर त्यांना परत कोर्टाच्या आरक्षणात टाकता येईल. हा तोडगा तरी सरकारचा मान्य आहे का? शेवटी या तोडग्यावर सरकार येईल.
दादा, मी त्यावेळेस तेच सांगितलं होतं, माझ्या मराठा समाजानं तेच सांगितलं होतं की ते टिकणार आहे का? आमचा मूळ प्रश्न हे आहे. जी जमीनच आमच्या नावावर नाही ती तुम्हाला आम्हाला दिल्यावर ते मला केव्हा बाहेर काढणार आहे आम्हाला? त्यामुळे आम्हाला कशाला परत तुम्ही लोकांच्या दरवाजानेच पाठवताय? आमचं हक्काचं ओबीसी आरक्षण आहे ते आम्हाला द्या. नसता ते आरक्षण कसं टिकणार आहे कायमस्वरूपी ते सांगा एकदा आम्हाला प्रत्यक्ष येऊन मराठा समाजाला. चला, तुमच्या म्हणण्यानं तयार आहे, चला तुम्ही आम्हाला इथं मराठा समाजाला प्रत्यक्ष सांगा ते आयुष्यभरासाठी मराठ्यांच्या पोराला कसं टिकणार, तुम्ही येऊन सांगा, आम्ही स्वीकारायला तयार आहे. ते टिकणारच नाही, घेऊन काय करावं त्याला? त्यापेक्षा उगं ते लफडे करण्यापेक्षा आमच्या नोंदी सापडल्या, त्या नोंदीच्या आधारावर तुमचं आणि आमचं जे ठरलं उपोषण सोडवताना त्यानुसार करा आणि मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करा. याबरोबर एक सांगतो की जे उपोषण करते, उपोषण करता वेळेस सोडायला जे सरकारच्या वतीनं संदीपान भुमरे साहेब आले होते, बच्चू भाऊ कडू आले होते, उदय सामंत साहेब आले होते, सावे साहेब आले होते, आणखीन ते धनंजय मुंडे साहेब एक आले होते, असे 6 जण आले होते आणि असलेले आमदार. आमची त्यांना आज विनंती आहे की तुम्ही सांगितलं होतं आणि लिहून पण घेतलेलं होतं. विशेष करून बच्चू भाऊंना सुद्धा आज सांगतोय आम्ही मीडियाच्या माध्यमातून की जे आपलं ठरलं होतं त्याबद्दल या सगळ्या मंत्री महोदयांनी आम्हाला 17 तारखेच्या आत सांगावं की तुम्ही जे आपलं लेखी ठरलं होतं त्यानुसार तुमची आत्तापर्यंतची कारवाई काय झाली. नसता 17 तारखेला आम्ही आंदोलनाचा डिसिजन घेणार आहे. हे जाहीर तुम्हाला आमची आज विनंती आहे की तेवढ्याची तेवढ्याही इथं आलेल्या मंत्र्यांनी समाजाची जबाबदारी घेतलेली, आंदोलनाची जबाबदारी घेतलेली, उपोषणाची घेतलेली आणि आरक्षण देण्याची घेतलेली. तुम्ही इथं सांगितलं होतं की आम्हाला मुख्यमंत्री शिंदे साहेबांना पाठवलंय, काही मंत्र्यांना सांगितलं होतं, काहींनी सांगितलं होतं आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठवलं होतं, काहींनी सांगितलं होतं आम्हाला अजितदादा पवारांनी पाठवलं होतं आणि बच्चू भाऊ कडू साहेब हे आले होते. यांना सगळ्याला विनंती की 17 तारखेच्या आत आपलं जे ठरलं होतं त्याप्रमाणे तुम्ही आत्तापर्यंत काय कारवाई केली 17च्या आत आम्हाला कळवा, नसता 17च्या नंतर पुढच्या आंदोलनाची डिसिजन आम्ही 17च्या बैठकीत ठरवणार आहेत. हे तुम्हाला आमची विनंती आहे, कारण तुम्ही त्यातलं एक जणही आत्तापर्यंत आमच्या संपर्कात आलेला नाहीत. त्यामुळं तुम्ही मराठ्यांची फसवणूक करताय की काय असं आम्हाला आलेल्या मंत्र्यांबद्दल वाटायला लागले, कारण एकाही मंत्र्याचं त्यानंतर या विषयात काहीही हस्तक्षेप किंवा काही विचारणा एकमेकाशी झालेली नाही. वेळेवर येऊन तुम्ही जर पुन्हा काही मागं पुढं करायचा प्रयत्न करताल तर तुम्हाला तुमचा शब्द इथून पुढं आमच्याकडून आता पाळला जाणार नाही, याच्यावर सुद्धा सरकारनं लक्ष घ्या. आणि एकदा जर आम्ही 17 तारखेला आंदोलन डिसिजन फायनल केला, तुमचा आमचा विषय संपला. त्यामुळं पुन्हा एकदा मीडियाच्या बांधवांच्या माध्यमातून मुख्यमंत्री शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा या तिघांना आहे की तुम्ही तुमचे लोक पाठवले होते, तुम्ही काय केलंय आत्तापर्यंत किंवा आपलं जे ठरलंय या या पद्धतीनं आरक्षण मराठ्यांना द्यायचं, ती कागद बच्चू भाऊंकडे आणि सगळ्या मंत्र्यांकडे पण आहे. तो कागद आम्हाला लेखी द्यायचं ठरलं होतं, तुम्ही आम्हाला आणखीन दिलेला नाही, पण आम्ही त्याचे फोटो आणि व्हिडिओ त्याच वेळेस काढून घेतलेले आहेत. त्यानुसार 17 तारखेच्या आत आम्हाला सांगा तुम्ही करणार आहात की नाही, नसता 17ला आम्हाला आंदोलनाची दिशा ठरवाय.
ते उघड करणार का व्हिडिओ आणि फोटो सरकार?
हो, जर 17 तारखेपर्यंत तुम्ही जर आम्हाला सरकारनं नाही सांगितलं की आपलं जे ठरलं होतं लेखी त्याप्रमाणे करणार आहात नाही, तर ते व्हिडिओ ते फोटो आम्ही मीडियाच्या बांधवांना 17 तारखेला देणार आहेत. मात्र बैठक आमच्या अगोदर होणार आहे, त्यानंतर पत्रकार परिषद होणार आहे, कारण बैठक लाईव्ह होणार नाही आहे, त्यामुळे आम्ही नंतर हे करणार आहेत, कारण आम्हाला आमचा विचार विनिमय मोठा करायचा, राज्यातले प्रमुख लोक येणार आहेत, त्यामुळं आम्ही सगळं डिटेल तुम्हाला ते सांगणार आहेत आणि ती चिठ्ठीसुद्धा जाहीर करणार आहेत.
बर.
तुमचं सरकारवरचा विश्वास उडत चाललाय.
नव्हता उडाला, 24 पर्यंत नाही उडीत आम्ही आणखीन, तसा ठेवतो टकोऱ्यावर बसून आमच्या, पण तवर 24 पट होतो, कारण कुठंतरी मराठ्यांच्या लेकराचं चांगलं करतील सरकार अशी आम्हाला आशा आहे, वाटत बी होती, हाय बी थोडी थोडी काही लागली विसरून जायला आम्ही बी, पण हाय थोडी थोडी असे की करते गोरगरिबाच्या लेकराचं चांगलं वाटोळं करतील असं वाटत नाही ते एकामुळं. आणि एकामुळं जर गोरगरिबाचं वाटोळं करायचं असेल तर मराठ्यात काय पुढच्या काळात त्यांना आता समजणार आहे ते, आता काय सांगत नाही मी, पण मराठे काय ते कळणार आहेत, कारण आता कव्हर आमच्या लेकराचं वाटोळं करतात, त्याचं एकट्याचं ऐकून त्याला सगळं द्यायला लागले आणि तोच आमच्या विरोधात आंदोलन उभा करायला लागला आणि त्याचंच ऐकून आमच्या पोरांचं वाटोळं करायला लागला.
बर.
बघतो आम्ही सुद्धा.
अं, पाटील, मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात करावा अशी मागणी करणारी याचिका राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे दाखल करण्यात आली आहे आणि या याचिकेच्या अनुषंगानं केस क्रमांक पण मिळालेला आहे आणि लवकर सुनावणी होणं अपेक्षित आहे.
मराठ्यांना ओबीसीत मिळावं म्हणून
हा, म्हणजे मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात करावा अशी मागणी करणारी याचिका राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्याकडे दाखल केली आहे आणि या याचिकेच्या अनुषंगाने आयोगाने केस नंबर पण दिला आहे, लवकरच सुनावणी होईल असं दिसतंय.
दाखल सरकारनं केली.
नाही, एका खाजगी व्यक्तीने केले.
बरं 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 नाही काय माहिती नाही मला त्यातल्या डिटेलमध्ये.
हा
चांगलं, आमची तीच मागणी, ओबीसीमध्ये मराठ्यांचा समावेश करा.
हा, आंदोलनाशिवाय अशा पद्धतीनं तुम्ही राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे काही निवेदन करणार आहात का? कारण तुम्ही राज्यात आंदोलन करत आहात, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी तुमचा नेहमी संवाद होतो आहे, उपोषण करत असताना ते आश्वासन देतात, पण शेवटी राष्ट्रीय स्तरावर सुद्धा तुमची पुढची ऍक्टिव्हिटी असणार आहे का? त्या संदर्भात काही पाऊल उचलणार आहेत का?
आणि सरकार काय करताय मग? सगळं आम्हीच करायचं आणि ते काय करतात? आम्ही कशाला पैसे जनतेने त्यांना तिथं? सगळे काम आम्हीच करायचं. आमचं मागणं यांच्यापर्यंत आहे. यांना जर पुढं वाटत असेल केंद्रीय मागासवर्ग आयोगाची आवश्यकता आहे तर सरकारनं घेतली पाहिजे, मराठ्यांना दिलं पाहिजे ना. आमच्या जिथं हक्काच्या नोंदी सापडल्यात त्या नोंदीनुसार महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट ओबीसीत आरक्षण पाहिजे. जर केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या काही अडचणी येत असल्या तर सरकारनं सोडल्या पाहिजे. सरकारचं काम काय आहे मग नेमकं? सगळं जर आम्हीच करायचं तर मग तुम्ही बसलात कशाला त्याच्यावर? आम्हीच करतो मग सगळं, द्या सोडून तुम्ही ते.
नाही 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 नाही, प्रश्न तुम्ही समजून घेतला नाही. सरकार असं म्हणत नाही. माझे एक साधा जनरल प्रश्न आहे. एका खाजगी व्यक्तीनं, म्हणजे त्यांचं नाव सुद्धा मी
मग नाही करूयात आम्ही, काय हरकत नाही. आम्ही सुद्धा केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडे सुद्धा मागणी करू, त्यात काय अडचण नाही.
नितेश राणे असं म्हणाले की फडणवीसांवर टीका कराल तर गाठ मराठ्यांची आहे.
हा बघू बघू मराठ्याशी
काय सांगाल त्याबद्दल?
बघून मग त्या टायमाला गाठ कोणाची कोणाशी.
काय? हम्म.
त्यांनी आरक्षण
परवा
एक मिनिट बोलू द्या ना.
नाही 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 नाही
बोला बोला, कंप्लीट करा.
बोला बोला बोला.
त्यांच्यावर काय बोलायचं नाही. त्यांचं सगळ्या मराठ्याला कळून चुकलेलं आहे.
हम्म.
मराठ्याशी गाठ आहे मग का तुम्ही सगळ्याच मराठ्याचीच येतं, ते कळेल वेळेवर.
एक विचारू?
त्यांना सोडलंय वाटतं आणि त्यांची मजबुरी आहे. पक्ष त्यांना बोलायला लावतोय, फडणवीस साहेब त्यांना बोलायला लावतात, त्याच्यामुळं त्यांची मजबुरी आहे. पण मराठ्याला कळालंय की मराठ्यांचं वाटोळ करायला उठलेत वाटतं, त्यामुळे त्यांच्यावर काय बोलायचं नाही. त्यांना काय लई हे देण्याची गरज नाही. त्यांना 2-3 वेळेस सांगितलं तुमचं योगदान समाजासाठी चांगलं आहे, थांबा. पण ते काय आता पक्षच मोठा म्हणायला लागलेत मराठ्यांच्या जातीपेक्षा.
द्या सोडून त्यांचा विषय, जाऊ दे. एखाद्याला सोडून द्यायचं.
राज्याचे मंत्री आणि ओबीसीचे नेते chhagan bhujbal यांनी जी गोष्ट विधानसभेमध्ये मांडली होती त्यानंतर तातडीनं त्यांच्या नाशिकच्या घरी सुद्धा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आणि तुम्ही काल एक आक्षेप घेतला होता की मला 4-4 किलोमीटर 40-40 किलोमीटर पोलीस नसायचे किंवा 3-3 तास पोलीस दिसायचे नाही तुमच्या दौऱ्याच्या वेळेस. हे काय सुरू आहे राज्यात?
झोपून प्रश्न विचारला.
नाही नाही दादासाहेब, आम्ही ते याच्यासाठी बोललो की हे खोटं बोलतंय. आम्हाला तर किती किती अडचणी आल्यात, आम्ही सांगितलं सुद्धा नाही सरकारला. त्या तर पोलिसाला ठिकठिकाणी माहीत सुद्धा आहेत काय काय जागेवर सभेच्या. आम्ही सांगितलं सुद्धा नाही ना, आम्हाला सांगितलं नाही, कारण आम्ही मरायला भेट नाहीत त्याच्यावर. हां, त्याला संरक्षण पाहिजे, उगाच त्याला मोठं होऊन खोटं खोटं बोलून त्याचे केसेस त्याला मागे घ्यायचा, त्याला अडचणीतून बाजूला निघायचं, देवेंद्र फडणवीस साहेबाचा वापर करायचा, अजितदादाला संपून टाकायचं, असा त्याचा हळूहळू हळू डाव असू शकतो, असू शकतो हो. तेव्हा राजकारणात सगळ्याला तुडिलेलं आहे आत्तापर्यंत, त्यामुळे तो तो विचित्र माणूस आहे. तो संरक्षण लावून घेईन, सगळं लावून, आणि आम्हाला काही हरकत नाही, लाव तुला काय लावायचं तेवढं, मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नको, हा एवढं मात्र पाळेल. तो तुला तिकडं संरक्षण घेऊन खुशाल पडकं रबी, इकडं आमच्यामध्ये येऊ नको, बोलू नको, खुशाल आता निवांत झोप, तुला काय टेन्शन नाही, कोण येईन रे तो याकडं काही सांगत आहे बी त्याने, मला हानते तर मारते, तुला मारतंय काय आलं कोण,
बीडच्या दंगलीसंदर्भात केलेले जे काही आरोप आहेत ते बालिशपणा आहे आणि पकडले गेलेले आरोपी किंवा बंदूकधारी हे जरांगेंचीच माणसं आहेत, अनेक वाळू माफिया आहेत आणि गुंड आहेत असं chhagan bhujbal म्हणतात.
एका बाजू
ते काय म्हणतं बराळवाडी ती जाऊन तिकडे त्या हे बुंगर येऊन बोलतो कोणकडे ते, त्याला काही काम नाही राहिलं. आता संरक्षण घेतलं म्हणल्यावर ते जास्त बोलवणार आता ते जर ते छाताड फुगून जरशी.
बेदरेची जामीन झाला.
जामीन मंजूर झाला.
आणि काही कारणच नव्हतं. मी त्या दिवशी सांगितलं, सरकारनं सांगितलं होतं गुन्हे मागं घे, एकाला या आंतरवालीतल्या याच्यातल्याला अटक करणार नाही, काही कारण नसताना विनाकारण त्यांना अटक केलं, काहीच कारण नसताना. आम्ही तेच म्हणत होतो की तुम्ही गुन्हे मागे घेऊ म्हणला, अटक का केली तुम्ही जाणून बुजून? आमचे लोक का अटक करायला लागला, का डाव रचायला लागला? शेवटी न्यायालय आहे, न्याय देणारच.
जितेंद्र आव्हाड म्हणतायत की ज्या प्रकारे भुजबळ जरांगेवर घसरतायत त्यामुळे त्यांचा मोठेपणा कमी होतोय आणि जर कॅबिनेटमध्ये तुमचं ऐकलं जात नसेल तर तुम्ही राजीनामा द्यावा, भुजबळांना असं जितेंद्र आव्हाड सांगतायत. तुम्हाला काय वाटतं?
त्याला मोठेपणा तर पाहिजे ना, मोठेपणा कमी व्हायला त्याला काय मोठेपणा आणि पेटेपणा आहे. ते मोगम त्याचा स्वार्थासाठी वापर करून घेतोय सध्या ते. देवेंद्र फडणवीस साहेबाच्या लक्षात आहे ना, त्यांच्या लक्षात येईल, ते त्याला साथ द्यायला लागलेत फडणवीस साहेब सारखी सारखी, अजितदादा सुद्धा त्याला साथ द्यायला लागलेत पवार. त्यामुळं काय व्हायला लागले, मराठा समाजावर अन्याय व्हायला लागलाय आणि या दोघांच्या विरोधात रोष व्हायला लागलाय, विनाकारणाचा रोष वाढायला लागला मराठा समाजात की हे जाणून बुजून हे ते बोलला की तसं करते, त्याला कोण कशाला काय मारीन, लगेच संरक्षण.
बाकीच्यांना मराठ्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं, मेले तर मेले, राहिले तर राहिले. तेव्हा म्हणला समानता ना सारथी सारखी, लगेच सवलती. तेव्हा म्हणला की लगेच त्याला देऊन टाकायचं, लगेच केसेस मागं, आणि मराठ्यांच्या पोराचं त्याचं ऐकून वाटोळं करायचं. मराठी आता येडे नाही राहिले साहेब, मराठ्यांनी लक्षात घेतलंय, त्याचं ऐकून तुम्ही मराठ्यांचं वाटोळं करणार आहे. पण तुम्हाला दिसल पुढं पुढं सगळ्याच बाबतीत आता दिसल तुम्हाला मराठे किती एकजूट झालेले. दारात जर उभा केलं मराठ्यांनी तर नाव बदलून ठेवी.
पाटील, त्यांनी मागणी केल्या तसं सरकार करते, पण तुमच्या मागणीला सरकार सकारात्मकच पद्धत देत आहे. टास्क फोर्स तयार केला, नोंदी सापडू लागल्या, तुमचं पण ऐकते की सरकार.
पण आम्ही जे नका करू म्हणतो ते करते, असं उलट खेळ. आमचं एक काम नाही केलं. कोणचं काम केलंय? एक बी नाही केलं, आणखी एक सुद्धा नाही. मागच्या आंदोलनात तर म्हणले ओबीसी तुम्हाला सगळ्या सवलती लागू, आत्ता पोत नाही केला भाऊ. सगळे आम्हाला असं तर गोड बोलले, म्हणले तुम्हाला सवलती लागू, ऍडमिशन सुरू झाले, मराठ्याकडून पैसे भरून घेतले आणि मग लागू केले, आणि आज पैसे भरून घेतल्यावर लागू केले. इतका उलटा कारभार आहे. <coughs> सॉरी. सारथीच्या विद्यार्थ्यांचा विषय सोडू म्हणले ते सोडला नाही.
बोला.
EWचे विद्यार्थी होते ते सोडले नाही. MPSC विद्यार्थी होते त्यांचे प्रश्न सोडले नाही. PSIचे प्रश्न होते ते सोडले नाही. RT1च्या विद्यार्थ्यांच्या पोरांचे प्रश्न होते ते सोडले नाही. PhDच्या पोरांचे प्रश्न होते ते सोडले नाही. अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचा विद्यार्थ्यांचा विषय होता तो सोडला नाही. सारथीच्या मधल्या विद्यार्थ्यांची संख्या कमी केली ती सोडली नाही. शिक्षकांची अट 43 केली वयोमर्यादा शिक्षणातली, आणि ओपनची 38 केली. सगळ्यांची समानता ठेवून 43च करा, ते बी केलं नाही. तुम्हाला हे 20-25 प्रश्न मांडू सांगितलेत मी, हे मांडलेले. कोपर्डीचा खटला आत्ताही निकाली निघाला नाही. 3 महिन्यात काढू म्हणले होते मला स्वतःला, काढला का? त्याचा अर्ज सुद्धा विधी व न्याय विभागाकडून मंत्रालयाच्या साधा हायकोर्टामध्ये सादर सुद्धा केलेला.